नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी साधी, सरळ, सोपी पण चविष्ट अशी फ्लावरची सुकी भाजी कशी बनवायची ते शिकणार आहोत. टिफिनसाठी तर ही अतिशय उत्तम recipe आहे. recipe सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. फ्लावरची भाजी करण्यासाठी मी इथे चारशे ग्रॅम फ्लावरचे छोटे तुकडे करून घेतले आहेत. हे फ्लावरचे तुकडे मी आता गरम पाण्यात एक मिनिट राहू देणार आहे. फ्लावरमध्ये बऱ्याच वेळा हिरव्या रंगाच्या आळ्या आढळतात, त्यामुळे फ्लावर नेहमी गरम पाण्यानेच स्वच्छ धुवावी. फ्लावरला गरम पाण्यात टाकून एक मिनिट झालेला आहे. मी आता हे पाणी गाळणीने गाळून घेते. भाजी करण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यात मी भाजीसाठी तेल टाकून घेते. तेल व्यवस्थित तापलं आहे. त्यात मी अर्धा चमचा मोहरी फोडणीसाठी टाकली आहे, तसेच थोडासा हिंग देखील घेतला आहे. स्वच्छ धुतलेला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. बारीक कापलेला लसूण देखील टाकून घेते. तीन हिरव्या मिरच्यांचे मी इथे छोटे तुकडे करून घेतले आहेत, ते देखील टाकून घेते. हिरव्या मिरच्या आणि लसूण गरम तेलात एक ते दीड मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मी या फोडणीत अर्धा चमचा जिरे, एक चमचा धने पावडर तसेच अर्धा बारीक केलेला टोमॅटो देखील टाकून घेते. टोमॅटो टाकल्यानंतर त्याला एक मिनिटं जरा व्यवस्थित शिजू द्या. इथे मी एक छोटी वाटी म्हणजे पाव कप हिरवे वाटाणे घेतले आहेत, ते देखील टाकून घेते. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि भाजीची लज्जत वाढवणारा खास घटक म्हणजे पावभाजी मसाला. छोटे दोन चमचे पावभाजी मसाला मी भाजी करण्यासाठी वापरणार आहे. पावभाजी मसाला देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि मी त्यात आता स्वच्छ धुतलेली फ्लावर देखील टाकून घेते. फ्लावर फोडणीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. चवीपुरते मीठ भाजीत टाकून घ्यायचे आहे.
आता कढईवर झाकण ठेवून सात ते आठ मिनटं ही भाजी व्यवस्थित शिजू द्यायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. सहा सात मिनिटांनंतर झाकण काढून भाजी शिजली की नाही ते मी चेक करून घेते. प्रथम तिला व्यवस्थित चाळून घेते. भाजी मी परत दीड ते दोन मिनटं शिजू देणार आहे. मी परत झाकण ठेवून घेतलेलं आहे. दोन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेते. भाजी चाळून परत चेक करून बघते व्यवस्थित शिजली आहे की नाही. भाजी अगदी परफेक्ट शिजलेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. कलर देखील खूप सुरेख आला आहे. गॅस बंद करून मी ही भाजी काढून घेते. वरून स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर पावभाजी मसाला टाकून केलेली फ्लावरची ही चमचमीत भाजी खाण्यासाठी इथे रेडी आहे. टिफिनसाठी ही भाजी नक्की करून बघा. लहानांपासून तर मोठ्यांना नक्की आवडेल. तुम्हाला माझी ही आजची recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.